मित्रांनो, आजच्या कहाणीमध्ये आपण बघणार आहोत की आपलेच केलेले कर्म कसे आपल्याकडे फिरून येते. तर हे समजण्यासाठी आज आपण एक कहाणी ऐकणार आहोत. चला तर कहाणीला सुरुवात करूया. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. एक भिकारी होता. तो दारोदार जाऊन भीक मागायचा. कुणी काही दिले तर तो घ्यायचा, नाही दिले तर फक्त आशीर्वादच देऊन तिथून परत जायचा. एका व्यापाऱ्याच्या दारात जाऊन तो रोज भिक्षा मागायचा, पण तो व्यापारी मात्र त्याला शिवीगाळ करायचा. तो व्यापारी भिकाऱ्याला म्हणायचा, जा मर, तू काम का करत नाहीस, आयुष्यभर फक्त भीक मागत राहा. कधी कधी तो रागाच्या भरात त्याला शिवीगाळ करायचा, तर कधी तो रागाच्या भरात त्याला ढकलूनही द्यायचा. पण भिकारी फक्त म्हणायचा, देव तुमच्या पापांना क्षमा करो. एके दिवशी मात्र त्या सावकाराला खूप राग आला. बहुधा धंद्यात तोटा झाला असावा. तो भिकारी त्याच वेळी भीक मागायला आला. त्या व्यापाऱ्याने रागात थेट त्याच्यावर दगड मारला. भिकाऱ्याच्या डोक्यातून रक्त वाहू लागले. तरीही तो असे म्हणत होता की देव तुझी पापे क्षमा करो. असे म्हणत तो तेथून निघून गेला. सावकार रागातून थोडासा शांत झाला आणि मग विचार करू लागला की मी त्याला दगड मारला, पण त्याने तरीही माझ्यासाठी प्रार्थना केली. यामागचं रहस्य काय असू शकेल हे आपल्याला कळायला हवं. आणि तो त्या भिकाऱ्याच्या मागे लागला. भिकारी कुठेही गेला तरी तो व्यापारी त्याच्या मागे जायचा. त्या भिकाऱ्याला कोणी भिक्षा द्यायचं तर कुणी त्याला मारायचं, अपमानित करायचं, शिवीगाळ करायचं. पण भिकारी एवढंच म्हणायचा, देव तुमची पापे क्षमा करो. आता अंधार पडू लागला होता. तो भिकारी परत स्वतःच्या घरी जायला निघाला. सावकारसुद्धा त्याच्या मागे होता. तो भिकारी आपल्या घरी परतला. एका तुटलेल्या खाटेवर एक म्हातारी झोपली होती, जी त्या भिकाऱ्याची बायको होती. तिच्या नवऱ्याला पाहताच ती उठली आणि पाहू लागली. भिकेच्या भांड्यात फक्त अर्धी शिळी भाकरी होती. ती पाहताच म्हातारी म्हणाली, एवढेच मिळाले का आज? आणि तुमचे डोके कसे फुटले? तेव्हा भिकारी म्हणाला, हो एवढंच. कुणी काही दिलं नाही. सगळ्यांनी शिव्या दिल्या. एकाने दगडफेक केली, त्यामुळे माझं डोकं फुटलं. तो भिकारी पुन्हा म्हणाला, हे सगळं माझ्याच पापांचं फळ आहे. आठवत नाही का आपण किती श्रीमंत होतो काही वर्षापूर्वी? आपल्याकडे काय नव्हतं, आपल्याकडे सर्व काही होतं, पण आपण कधीच दान केलं नाही. तो आंधळा भिकारी आठवला का? म्हातारी बाईच्या डोळ्यात अश्रू आले आणि ती म्हणाली, हो, आपण त्या आंधळ्या भिकाऱ्याची कशी चेष्टा करायचो, भाकरीच्या जागी कोरे कागद कसे टाकायचो, त्याचा अपमान कसा करायचो.
त्याला मारायचो आणि कधी ढकलायचो. म्हातारी म्हणाली. तेव्हा म्हातारा म्हणाला, हो, मला आठवते ते सगळं. सगळं किती छान होतं आपलं. त्या आंधळ्या म्हाताऱ्याने जेव्हा रस्ता दाखवायला सांगितला तेव्हा कधीच मी त्याला रस्ता दाखवला नाही आणि जेव्हा कधी तो भाकर मागायला आला तेव्हा फक्त त्याला शिवा दिल्या. एकदा त्याला वाटी फेकून मारली. तेव्हा तो आंधळा भिकारी नेहमी म्हणायचा, देव तुमच्या पापांचा हिशोब घेईन, मी नाही. आज त्या भिकाऱ्याचा शाप आपण भोगत आहोत. आज ज्यांच्या शापामुळे आपली ही अवस्था आहे, म्हणून मी कुणाला शाप देत नाही. आपल्या ह्या परिस्थितीसाठी आपण जबाबदार आहोत. माझ्यावर कोणताही त्रास झाला तरी माझ्या ओठांवर नेहमी आशीर्वाद असतील, कारण असे दिवस मला दुसऱ्या कोणाला द्यायचे नाही. म्हणून मी माझ्यावर अन्याय करणाऱ्यासाठी देखील देवाकडे चांगलीच प्रार्थना करतो, कारण त्यांना माहीत नाही की ते कोणते पाप करत आहेत. आपण भोगले तसे दुःख दुसऱ्यालाही भोगावे लागू नये म्हणूनच माझी अवस्था पाहून माझ्या मनातून फक्त आशीर्वाद निघतात. तो व्यापारी चुपचापपणे सर्व ऐकत होता. आता त्याला सर्व काही समजलेही होते. म्हातारी आणि म्हाताऱ्याने ती अर्धी भाकरी एकत्र खाल्ली आणि परमेश्वराचा महिमा म्हणत झोपी गेले. दुसऱ्या दिवशी तो भिकारी पुन्हा सावकाराच्या घरी भीक मागायला गेला. त्या व्यापाऱ्याने दोन भाकरी आणि भाजी अगोदरच काढून ठेवलेली होती. त्याने ती भाजी भाकरी भिकाऱ्याला दिली आणि हसतमुख आवाजात म्हणाला, माफ करा बाबा, चूक झाली. आजपासून तुम्ही रोज माझ्याकडे येऊन दोन भाकरी आणि भाजी घेऊन जात जा. तुम्हाला आणखी काही गरज पडली तर तुम्ही मला नक्की सांगा. उपाशी मात्र कधी झोपू नका. तेव्हा भिकारी म्हणाला, देव तुमचे भले करो, आणि तेथून निघून गेला. माणसं फक्त आशीर्वाद देतात आणि शाप देतात, पण देव हे सगळं माणसाच्या कर्मानुसार करतो. म्हणून फक्त चांगले कर्म करा, कारण कर्माचा हिशोब कधीच कुणाला चुकत नाही. तो नेहमी तुमचा पाठलाग करत असतो. तो तुमचा हिशोब घेतल्याशिवाय कधीच तुम्हाला सोडत नाही. कुणालाही कमी लेखू नका, कुणावर हसू नका, कुणाची टिंगल करू नका, कुणाच्या गरिबीचा मजाक उडवू नका, कुणाला टोचून बोलू नका, कधी कुणाचा पाणउतारा करू नका, कारण नियतीचा पलटवार कधी होईल हे कोणाला सांगता येत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अवश्य करा आणि कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका.